तुम्हाला माहित आहे काय, युनायटेड किंग्डम हे चार भौगोलिक प्रांत मिळून बनलं आहे. त्याच्यामध्ये स्कॉटलँड, इंग्लंड, उत्तर आयर्लंड आणि वेल्स या चार घटकांचा समावेश होतोय. भौगोलिकदृष्ट्या इंग्लंड, स्कॉटलँड आणि वेल्स हे ग्रेट ब्रिटन या बेटाचे भाग आहेत, तर उत्तर आयर्लंड हा युनायटेड किंगडमचा भाग आहे. परंतु रिपब्लिक ऑफ आयर्लंड किंवा आयर्लंडचं प्रजासत्ताक हा एक वेगळा देश आहे. सद्यस्थितीचा विचार करता युनायटेड किंग्डम या नावाऐवजी आपण ब्रिटन किंवा इंग्लंड हेही शब्द वापरतो. तर माझा प्रश्न आत्ता असा आहे की भारतातील किती केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा अस्तित्वात आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.